Ma'am, please bite.
I'm not authorized to speak anything right now, so I cannot comment on this.
नाही मॅम, आज आपण जॉईन करणार आहात.
Please. Oh, I'm very happy to join in Washim district and I'm looking forward to working in it.
अच्छा. अच्छा ma'am, आपल्यावर जे मीडियामधून सातत्याने आरोप केले जात आहेत, नेमकं काय सांगाल त्याबद्दल?
नाही, मी ऑथराईज नाही आहे त्याच्याबद्दल बोलण्यासाठी. Government rules do not provide me to speak about that, so sorry, I cannot talk anything right.
सामाजिक कार्यकर्ते कुंभार यांनी आपल्या उत्पन्नाच्या दाखल्यावरनं आरोप केलेला आहे, काय सांग?
तेच सांगते मी, आता ऑथोराईज नाही आहे तुम्हाला काही सांगण्यासाठी, because government rules do not allow me to speak anything on this matter. So I am sorry, I cannot speak anything.
आज आपण जॉईन झाला वाशिमला.
Yes, आज मी ऑफिशियली जॉईन झाले आहे वाशिमला अँड मी इकडे वर्क करायला, इकडे काम करायला मी अभिलाषी आहे.
ओके.